तर चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत करतो. तर आपण जे वर्षा शनिवारची आतुरतेने आपण वाट बघत असतो, कृष्णाचा जन्मकाल आणि गोपाळकाला ह्या ठिकाणी अष्टमी ह्या बोलला जातो या ठिकाणी. तर त्या वर्षा शनिवारची आतुरतेने वाट बघत असतो. तो आज आपला उद्याचा दिवस आहे. तर सर्व ग्रामस्थ मंडळ आणि मुंबई मंडळ एकत्र येऊन हा जो एक आनंद आहे नाचण्याचा सोहळा, तो एकत्र येऊन या ठिकाणी आपण गावी या ठिकाणी पार पाडणार आहेत. तसेच सत्यजित कुसालकर यांच्या घरी कृष्णाचा जन्मकाल उत्सव होतो. तर तसेच सर्व उपस्थित राहतात तिथे. तसेच आपले जयप्रकाश शेटे यांच्याकडेही कृष्णाचा जन्मकाल आहे. तर तिथेही सर्व उपस्थित राहून हा जो सोहळा आहे जन्माचा, ते पार पडत असतात. तर नक्कीच हे गोविंदा बोलला तर एन्जॉय आहे. तर गाण्याच्या माध्यमातून ते शब्द दिलेले आहेत. तर हा गोविंदा, हा गोविंदा आला रे नवटाक पावशेरवाला. तर नक्कीच हा नवटाक पावशेरवाला गोविंदा आहे. तर नक्कीच हा गोविंदा जर नवटाक पावशेर घेतल्याशिवाय हा गोविंदा एंड होत नाही, लक्षात घ्या. तर ही एन्जॉय आहे आणि ते हसण्यासारखा काही आहे नाही, लक्षात घ्या. तर मजा करणे, एकत्र येणे, जो आनंद लुटणे, ह्या गोष्टी आहेत. तर नक्कीच त्या व्हायलाच पाहिजे. तर नक्कीच मित्रांनो, ह्या युट्यूबच्या माध्यमातून हा व्हिडिओ पोहोचवण्याचा माझा एक प्रयत्न आहे. तर नक्कीच ही व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा. आणि तसंच हा नवटाक पावशेरचा आला रे गोविंदा आला, तर प्रत्येक साला आणि वर्षाला हा शब्द शोभणार आहे. गोविंदा रे आला रे आला नवटाक पावशेरवाला. नक्कीच जे की ह्या गाण्याची तारीफ करावी तेवढी पुरेशी आहे.